मोहोळला मोहोळला आमदार हाही आमदार येऊ शकतोय.
हा. यशवंत माने.
यशवंत माने.
का हो?
काम केले भरपूर.
या यशवंत तात्या माने. तालुक्याचा विकास करायचा असेल तर यांच्याशिवाय पर्याय नाही. आणि जनतेलाही माझं हेच म्हणणं आहे की जर तालुक्याचा जर विकास करून घ्यायचा असेल तर यशवंत तात्या आणि आमदार साहेब राजन पाटील यांच्याशिवाय तालुक्याला पर्याय नाही.
काय कोणाला करायचं आमदार यावेळेस?
माने.
यशवंत माने. काय यशवंत माने, आता परत एकदा यशवंत मानेच?
मानेन काम केले हो गावात.
नाही, तात्यांचं काम चांगलं आहे. तात्यांनी जसे आत्तापर्यंत इतके आमदार होऊन गेले मोहोळ तालुक्याला, पण एकही आमदार आत्तापर्यंत सय्यद वरवडे मोहोळ तालुक्यामध्ये या गावामध्ये कुणी आत्तापर्यंत भेट दिलेली नाही. आणि ज्यावेळेपासून यशवंत तात्या माने निवडून आलेत, त्यांनी साधारणतः 5-6 वेळा आमच्या गावाला भेट दिली आणि त्यांचं कार्य चांगलं आहे आणि काम बी चांगलं आहे.
करते का काम यशवंत माने?
कामं करते ते. दिले आपल्या गावामध्येच कामाचं बी. अजून बी काय त्यांच्या अडचण जरी असेल तर अजून मागणी केली देणारच आहे.
बर, कोणाला करायचं आमदार 2024?
यशवंत तात्या माने.
यशवंत तात्या माने का हो?
काम भरपूर केलेत त्यांनी यावेळेस.
काम भरपूर केले ते. बर, काय काम केले आता? दुसरी लय विरोधक आले की.
विरोधात इथे पण कामं केलेत ना त्यांनी.
काम केले ते. त्या आता लोकलचा द्यायचा म्हणते ती की लोक.
काय नाही, लोकलचा काय उपयोग नाही. बघितलं मागच्या 5 वर्षाखाली बघून, 5 वर्ष जेलमध्ये बसून कामं झाली नाही ती.
बर.
मग
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi न्यूजमध्ये. विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपण वेगवेगळ्या मतदारसंघात जातोय, वेगवेगळ्या गावामध्ये जातोय, लोकांचा मूड का आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. सध्या मी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील सय्यद मरवडे या गावामध्ये आहे आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर या मतदारसंघाचं नेतृत्व हे यशवंत तात्या माने हे करतायत. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर यशवंत माने हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत आहेत. तर यशवंत माने यांना राजन पाटील जे आहेत त्यांच्या कुटुंबाची साथ आहे. पुन्हा एकदा यशवंत माने उमेदवार असतील अशा पद्धतीची घोषणा राजन पाटील यांनी केली. त्यांच्या विरोधात अनेक विरोधक जे आहेत ते समोर येत आहेत. काय सध्या नक्की तो वातावरण आहे ते मला या निमित्तानं जाणून घ्यायचं आहे. काही लोक आहेत, पेपर वाचतात. नमस्कार, काय नाव?
बाबू पाटील.
हं?
बाबू पाटील.
गाव?
सैद रोड.
हीच आहे सगळं रोड. तर आता काय पाऊस पाणी कसं झालं यावेळेस मोहोळमध्ये?
हां.
पाऊस पाणी कसं झालं मोहोळ यावेळेस?
बरं आहे की, पाऊस पाणी बरं आहे.
पाऊस पाणी बरं झालंय. पण आता निवडणूक आल्या त्या आमदारकीच्या, विधानसभेच्या.
मग. हां.
काय वाटतंय 2024ला कसं होईल इकडं वातावरण? मग कोण?
काय सांगू शकणार कुठं मोहोळला?
हा.
मोहोळला आमदार हाही आमदार येऊ शकतोय.
यशवंत माने.
यशवंत माने.
का हो?
काम केले भरपूर.
काम केले.
कामाचं काम.
काय काम केलं तुमच्याकडं?
हं? आमच्याकडं ते तळं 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 दिले ते 9 कोटचं. पाणी पुरवठ्याची योजनेला 2.5 कोट दिले. आणि पुन्हा गाव अंतर्गत रस्त्याला 30 लाख दिले ते.
परत अजून काय पाहिजे का सांगायचं म्हणून म्हणतंय.
बर.
आतापर्यंत कुणी काहीच दिलेलं नव्हतं. ह्या आमदाराच्या काळातच पैसा बी आला आणि कामं बी आले.
काम बी आले ते.
कामाचा माणूस आहे म्हणून येत आहे. त्याला काय आमच्या तालुक्यातला नाही आहे, पण कामाचा आहे.
आता विरोधक पण लई या लागलीत की.
विरोधक यायला लागले ते आता काय तर पुन्हा फार्म ठेवल्यावर बघा की त्यांनी.
बर.
विरोधक का म्हणायचा फार्म ठेवल्यावर?
बर.
फार्मच नाही ठेवल्यावर विरोधक कसा म्हणायचा?
बर.
त्यांनी चिरीमिरी दिली का ह्यांच्याकडंच पळते ती झेंडे घेऊन.
बर. मग 2024 ला परत यशवंत तात्या आमदार होतील वाटतंय.
हां, यशवंत तात्या.
तुम्हाला काय वाटतंय बाबा?
पाटील म्हणले तीच बरोबर आहे ते.
बर. बघितलं का आमदारांना?
मी नाही बाबा बघितलं, फोटो बघितले नाही.
बर.
मी स्वतःहून बघितले नाही बाबा.
बर. पण ऐकलं का त्यांच्याबद्दल काय?
ऐकले पाटील म्हणते ही ठीक आहे, आम्ही रोज पेपर ती वाचूनच बघतो.
काय पेपरला वाचता त्यांच्याबद्दल?
काय आहे पेपरला माहिती वाटतं विकास केलेली कामाची ही
काम दिली ती. नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय आता काय करायचं आमदारकीला यावेळेस?
जर तालुक्याचा जर विकास करायचं म्हणलं तर माननीय आमदार राजन पाटील आणि यशवंत तात्या माने.
बर. बर.
तालुक्याचा विकास करायचा असेल तर यांच्याशिवाय पर्याय नाही.
बर.
आणि जनतेलाही माझं हेच म्हणणं आहे की जर तालुक्याचा जर विकास करून घ्यायचा असेल तर यशवंत तात्या आणि आमदार साहेब राजन पाटील यांच्याशिवाय तालुक्याला पर्याय नाही. हे विरोधक 4 दिवसाच्या ती आपापसात भांडणं लावणे, जातीय तेढ निर्माण करणे, ह्या असल्या गोष्टीकडे ध्यान न देता तालुक्याचा विकास कसा होईल त्याकडे ध्यान दिलं पाहिजे. आणि यशवंत तात्याला भरघोस मतं देणार लोकांना माहीत आहे. विकास करायचा असेल तर अनगरशी पर्याय नाही. राजन पाटील एकमेव असे माणूस आहेत की तालुक्याच्या विकासाला महत्त्व देणारे माणूस आहेत, त्यांच्यात तालुक्याला पर्याय नाही.
आता लय लय जण आले, ती खरे आले तर ते रमेश कदम आहेत, परत अजून
अहो क्षणिक आहेत हे लोक, जे क्षणिक आहेत स्वतःच्या स्वार्थासाठी.
बर.
एवढ्या दिवसांना दिसला नाही आमचा तालुका, एवढ्या दिवस दिसलाय का?
बर बर.
कधीही नाही. आता इलेक्शनच्या तोंडावर ही लोक येते, ती मतं मागायला येते, ती पैशाचा आमिष दाखवते, ती काही ठिकाणी निधी देते, ती तात्पुरता निधी घेऊन चालेल का? आपल्याला कंटिन्यू विकास करायचा आहे. 4 दिवसाच्या विकासासाठी किंवा 4 दिवसाच्या पैशासाठी, काही आमिषासाठी कोणाच्या मागं जायचं नाही. आमदार साहेब राजन पाटील जे म्हणतील तेच एक मार्ग आणि तालुक्याचा विकास करून घेणे, याच्याशिवाय पर्याय नाही तालुक्याला.
गावात आला का निधी?
आमच्या गावात भयंकर निधी आहे. आमदार साहेबांनी ह्या तळ्याला वरच्या नंदीचं तळ आहे तिथं 2 कोटीचं काम, 18 19 कोटीचं काम दिलेलं आहे.
बर.
परत म्हणतात आता परवा आम्हाला दिलेला आहे तर 30 लाखाचा सहित साधा दर्गासाठी 30 लाखाचा निधी दिलेला आहे.
बर.
तिथं हरिजन समाजासाठी समाज मंदिर 10 लाखाचं दिलेलं आहे. परत ह्या रोडचंही काम जे झालेलं आहे 10 कोटीचं, ते आमदार साहेबांनी दिले, राजन पाटलांनी भरपूर भयंकर निधी दिला.
निधी दिलाय, बरं, ठीक आहे. त्यामुळे ह्यावेळेस यशवंत आता फिक्स.
यशवंत तात्या फिक्स
नो नमस्कार. काय कोणाला करायचं आमदार यावेळेस?
माने.
यशवंत माने. काय यशवंत माने आता परत एकदा यशवंत मानेच?
मानेनं काम केले हो गावात.
काम केले. बर, काय काम झाले साधारण?
आणि त्यांनी तळ्याचं काम केले, परत त्यांनी गावाला 30 लाख निधी दिला आहे, 2-3 समाज मंदिर दिलेत.
बर. आता त्यांच्यावर टीका व्हायला लागली की स्थानिक आमदार पाहिजे म्हणून इथला.
स्थानिक आमदाराचं असं म्हणजे संपर्कच नाही ना लोकांशी संग. इलेक्शन पुरतं तेवढं स्थानिकचं, म्हणजे बाहेरच्या स्थानिकचा आमदार जे व्हायचा आहे त्यांचा वर्षाच्या बारमाही जे राहिलेले दिवस असे इलेक्शन झाल्यानंतर त्यांच्याशी कधी संपर्कच नाही कुणाशी कधी. इलेक्शन लागल्यावर तेवढंच. ही कायमस्वरूपी राजन पाटील, बाळराजे, यशवंत माने माणसाच्या संपर्कात आहेत आणि गाठीभेटी आहेत कायमस्वरूपी.
गाठीभेटी आहेत.
हा, कायम त्यांना कधीही भेटायला गेलं तर कुठल्याही कामात.
काय तुम्ही ह्याच्यापूर्वी पण लय आमदार झाले, आता यशवंत तात्या, तुम्हाला काय फरक दिसतोय यशवंत तात्यामध्ये?
यशवंत तात्याचं कामच झालेलं आहे. काय यशवंत तात्यानं कामच केलेलं आहे. जनतेत उतरून, जनतेची फिरून लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि लोकांच्या समस्या सोडवल्यात.
लोकांसमोर सोडवले तर बरं, ठीक आहे. अजून काय नागरिक आपल्यासोबत? नमस्कार, तुमचा मुलगा आहे काय? बरं, विचारतो की काही मत वेगळं असतं की आहे का नाही?
बोला.
काय वातावरण आहे गावाकडे? तरुण म्हणून काय अपेक्षा आहेत?
तरुण वर्गामध्ये यशवंत तात्या माने.
यशवंत तात्या माने.
हां.
का वडिलांचं म्हणून आपलं काय?
नाही नाही नाही, तात्यांचं काम चांगलं आहे.
हा.
तात्यांनी जसे आत्तापर्यंत इतके आमदार होऊन गेले मोहोळ तालुक्याला, पण एकही आमदार आत्तापर्यंत सय्यद वरवडे मोहोळ तालुक्यामध्ये या गावामध्ये कुणी आत्तापर्यंत भेट दिलेली नाही.
बर. बर.
आणि ज्यावेळेपासून यशवंत तात्या माने निवडून आलेत त्यांनी साधारणतः 5-6 वेळा आमच्या गावाला भेट दिली आणि त्यांचं कार्य चांगलं आहे आणि काम बी चांगलं आहे.
बर. बर.
आणि आमच्या इथं त्यांनी साधारणतः 2.5 ते 3 कोटी रुपयाचं शेततळं दिलेलं आहे इथं आणि त्यांचं काम बी चांगलं आहे आणि समाज मंदिर वगैरे त्यांनी बांधून दिलेलं आहे.
लोक खुश आहेत तुम्ही सगळे?
हा, खुश आहे, खुश.
ठीक आहे. अजून बघू गावात काय लोक आहेत. नमस्कार, काय नाव?
अमोल कोरे.
अमोल कोरे, गाव हीच आहे सय्यद वरवडे.
वसलंच वरोड.
काय आमदार कोणाला करायचं आता?
आता ठरवा, अजून ठरवायचं आहे.
ठरवायचंय.
हा.
बर, आता निवडणुका जवळ आले, कधी ठरवायचं?
स्थानिक आमदार पाहिजे.
स्थानिक आमदार पाहिजे. बर, आता कोण स्थानिक, तुम्हाला कोण बरं वाटतंय स्थानिक?
आता इथं काय अजून उभारण्यावर आहे.
बर.
स्थानिक नाही उभारल्यावर कोणाला द्यायचं?
बरं, यशवंत मानेबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांनी काम केले ते का काय?
केले ते त्यांच्या स्वार्थासाठी केलेले आहे ते. म्हणजे म्हणजे आता हे तळ्याचं दिलं नसताना म्हणजे केलं असं 17 म्हणजे त्यांच्याच माणसाला देऊन केलं, हुडकून कामं केली असे मोठी मोठी.
म्हणजे कसं स्वार्थासाठी? म्हणजे मला नाही कळालं. बर बर. हा हा. बर बर बर. पण त्याचा फायदा होईल का नाही का मला असं म्हणतोय मी.
फायदा होईल. आता नुकसान झाले, 2 वर्ष झालं.
बर.
म्हणजे पाणी खाली सोडून दिलंय, पाक शेतकरी खाली ह्याच्यात आहे ते.
हम्म. बर बर. बरं, आता जर मग यशवंत तात्यावर तुम्ही नाराज आहे, तर दुसरं कोण विरोधक आहे का त्यांना टक्कर द्या मतदार?
हाय खरे फिरे हाय. आता 20 लाख निधी दिलाय, आमदार नसताना दिलाय, मग आमदार झाल्यावर काय दिलं असं हे आहे म्हणजे वाटतंय.
खरे आहे. बर. आमदार असं वाटतंय तुम्हाला? बर बर बर. ठीक आहे. अगो, राजू खऱ्यांचं पण नाव येतंय. इकडं आहेत काय लोक? इकडं आहेत लोक. गॅसच्या टाक्या. अनिल साहेब, अनिल साहेब घेऊन जाऊ. नमस्ते. हो, नमस्कार. नाव?
बजरंग शिंदे.
गाव?
सैद रोड.
सैद रोडच आहे का?
हां.
आमदार कोण आहे माहित आहे का?
काय सुद्धा माहीत नाही.
कसं असं माहित नाही म्हणलं? कास काय माहित नाही?
ठीक आहे. नमस्ते.
नमस्ते.
कोणाला करायचं आमदार आता?
यशवंत तात्या माने.
यशवंत तात्या माने का?
तात्याचं कार्य चांगलं आहे, निधी भरपूर देतात ते.
बर.
हां, तात्या माणूस काय माणूस आहे ना.
आता शरद पवार सोडून गेले की पण.
शरद पवार सोडून जाणार गेलेच ना, भरपूर गेले, तसं एकटंच गेले नाही, ते लय जण गेले.
त्याचा काय फटका बसायचा नाही?
फटका थोडाफार बसेल, पण तात्या फिक्स येऊन निवडून येणार. हां, तात्याने गावाला आम्हाला निधी दिले 25 लाख.
बर.
हां.
आता दुसरे विरोधक पण लय आले की.
विरोधक आलं तर असं एक प्रत्येक वर्षी विरोधक येतेच की. का निभाव पुढे टिकतंय का त्यांचा निभाव?
बर.
नाही.
टिकत नाही.
हां, जे राजे मालिक बोलतेच नाही.
काय वाटतंय? नाव तर सांगा. ठीक आहे, ह्यांना काय. अ नमस्ते. नगू, तुम्ही कुठला आहे? हो, इथं काय अजून लोक आहेत, त्यांना विचार. नमस्ते. नमस्कार बाबा, काय नाव?
सांगा मला नाव, बोल काय आपल्याला कळत नाही, बोलतोय काय आपलं.
नाव सांगा फक्त, दुसरं काय विचार.
शिवाजी कदम.
पाऊस पाणी कसं आहे तेवढं सांगा.
नाही, भरपूर आहे पाऊस काय.
काय रानात?
उडीत आहे, मूग आहे, असं आहे.
उडीत. ऊस?
तोर ऊस नाही.
ऊस नाही तिकडं.
आहे पण आपल्या दुष्काळ असल्यामुळे नाही.
ऊस लावला नाही. बर. आता राजकारणाचं कसं, आमदार यशवंत माने आहेत, काय केली ती काम त्यांनी?
नाही, कामं केली ती.
काम केली ती.
निधी भरपूर दिला त्याच काम.
निधी भरपूर दिलाय. बर. मग आता 2024 ला जर आता निवडणूक आली आहे, त्या परत होत्या का त्या आमदार?
होतील की, काय सांगता येत नाही. जर समजा बाबा त्याचं कार्य चांगलं असल्यामुळे होईल बी काय.
बर बर बर.
राजेंद्र पाटलाची माणसं आहे ती भरपूर इथं.
बर.
त्यामुळे ती येते.
त्यामुळे येतील. यशवंत तात्या काय येत जात होतं का नाही गावात?
येते येते.
येते. संपर्क विंपर्क कसा आहे त्यांचा लोकांसोबत?
नाही, लोकांचा संपर्क आहे.
लोकांचा संपर्क आहे. नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय करायचं आता आमदार कोणाला करायचं?
आमदार बघा आता काय सगळं गाव जाळून हनुमान मोकळा शिपळवर कोण पळून असेल तर फक्त राजू खरेशिवाय आमदाराचा पर्याय नाही मोहोळ तालुक्यात.
राजू खरे.
राजू खरे एकमेव पर्याय.
बर. काय राजू खरे?
शिफारस पण झाली शिवसेनेची. हा.
काय कारण?
माणूस स्ट्रॉंग आहे आणि कुठले सत्ता नसताना 20-20, 40-40 लाखाचा निधी कुठनं येतं? मुख्यमंत्रीचा येतं निधीतनं त्यांचा माल चालू आहे इकडं.
बर बर
कुठला यशवंत माने 5 वर्षांना कुठला इंदापूरचा हितानु बोखांडी बसवला, ज्यात कुठलं काय नाही ना काय नाही. उगं म्हणजे निधी दिले, कुठं निधी दिले यशवंत माने? कामच माझ्या वरुडमध्ये मला तर दिसलं नाही बाबा.
दिसलं नाही?
नाही. मग त्यांचे माणसं असतील ते म्हणत असतील, पण मी ह्या वरुडचा असं मला काय दिसला नाही.
ही म्हणला निधी. दिसला नाही निधी.
5 वर्षांना परवा एक कुठं तर आलो, उभे उभे गेले निघून बघा.
बरं, राजू खरे कुठल्या पक्षात उभा राहायला पाहिजे?
आता बघा ती कसं आहे माहिती आहे का, पक्षाचं आता उद्धव सेनेतनं तर शिफारस झाली आहे माझ्यासमोर मोहम्मद.
बर.
हा.
बर. म्हणजे तुम्हाला वाटतं राजू खरे?
आणि 100% बाहेर पडला.
कुठल्याही पक्षात उभा राजू खरे.
हो हो हो, राजू खरे म्हणजे.
बरं, चला अजून काय लोक आहेत? हो, इथं काय अजून लोक आहेत, काय लोकांची मत आहेत. नमस्कार चाचा, नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
निवडणूक आल्या कळालं का नाही?
रोजच ऐकता ना, आता काय नवीन आहे?
आता हो रोज ऐकताय?
बसा जरा सारखा. मग
आता काय करायचं निवडणुकीला, कोणाला आमदार करायचं?
आपलं शरद पवार साहेबाचं जे विचाराचा जे काय माणूस देतील त्याने आणि जनतेच्या बी हिताचा राहावा.
बर. बरोबर.
जनतेचं दुःख, जनतेच्या अडीअडचणी ही समजून घेणार राहावा.
माणसातला माणूस असावा.
माणसा माणूस असावा. आता जे आमदार आहेत यशवंत माने, त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्यांच्याबद्दल म्हणजे आपण वाईट कोणाबद्दल बोलून काय फायद्याचं नाही.
कामं कशी केली असं म्हणतो?
कामं करणं केली ती ही जी आहे ही त्यांचं कर्तव्य आहे.
बरोबर बरोबर, कर्तव्य आहे.
त्यांनी काय काय उपकार केला का कोणावर? आमदार झाले म्हणून कोणाच्या जीवावर आमदार झाले?
लोकांच्या
जनतेच्या जीवावर. मग त्यांनी त्यांचं कर्तव्य पार पाडलेलं आहे. त्यांनी केले ती कामं. प्रत्येक आमदार येणार त्याला कामच करावं लागणार आहे. पण जी ही जी आता जी चालू जी घडामोडी आहे त्या त्या घडामोडी म्हणल्यावर पवार साहेबाचं उपकार महाराष्ट्रावर हे लय येतं.
पवार साहेबांच्या विचाराचा माणूस, पवार साहेबांच्या विचाराचा माणूस वाटतो. नमस्कार, काय करायचं निवडणुकीला आता?
निवडणुकीला का आमचं युती सरकार आहे, त्याच्यात मागं आम्ही जाणार.
कुठलं युती सरकार?
अजित दादा, फडणवीस.
अजित दादा.
हा.
आता उमेदवार तर डिक्लेअर झालाय तुमचा इथं.
डिक्लेअर झालं मग आणि आमचं आहे ते याचं काम करणार आम्ही.
करते का काम यशवंत माने?
कामं करते ते. दिले आपल्या गावामध्येच कामाचं बी. अजून बी काय त्यांच्या अडचण जरी असेल तर अजून मागणी केली देणारच आहे.
बर.
काय अडचण नाही तसं.
शरद पवारांकडे गेले नाहीत की ते अजित पवारकडे जायत राहिले?
का कुणाला असं आपलं वैयक्तिक बघून माणूस बी चांगला आहे काम करणारा.
माणूस चांगला आहे.
हा.
काय चांगलं वाटतं तुम्हाला त्यांचं?
काय आता बघा, गावागाव आपल्याला कुठल्या वस्त्याने वाढ वस्त्याने कुणीकडं रोडची कामं दिली आहे ती. पाजर तलावाला काय किम दिली आहे, मोठी किम दिली आहे आमच्यात.
बर बर
ते जर कोणता भविता आमच्या पिढीला मोर्चा तर चांगलं करून ठेवलं त्यांनी. त्याच्यामुळं हां, त्याच्यामुळं काय अडचण नाही त्यांना. आणि आमचं होतं तेवढं आम्ही गाव त्यांना पुणे करणार आहोत.
तुमचं गाव. ठीक आहे. अजून नमस्कार, काय करायचं आमदार केला?
कसं आहे, हा मतदारसंघ राखीव मतदारसंघ आहे.
बरोबर.
त्यामुळं या मतदारसंघामध्ये जो खरा SCचा उमेदवार आहे त्याच्या पाठीमागं उभा राहण्याचं आम्ही तरुणांनी ठरवलेलं आहे. गेली 15 वर्ष झालं जात चोर उमेदवार या ठिकाणी उभा राहत आहेत. त्यामुळं खऱ्या SC उमेदवाराला न्याय मिळत नाही. आणि उमेदवार हा SC कम्युनिटीच्या समस्या त्या विधानसभेत मांडणार असावा, ना की पक्षाच्या भूमिका त्या विधानसभेत मांडणारा. तर आम्ही तरुणांनी यावेळेस असं ठरवलं की जो उमेदवार खऱ्या SCचा आहे आणि विधानसभेमध्ये SC कम्युनिटीच्या जो योग्य पद्धतीनं भूमिका मांडेल त्याला निवडून द्यायचं.
त्याला तुम्ही निवडून द्यायचं ठरवलं.